सकाळी सर्वजण गेल्यानंतर रुपाली आरामात चहा पित होती तेव्हा दारावरची बेल वाजली आणि तिने चहा टेबलावर ठेवला आणि दार उघडायला गेली. 3 वर्षांनी आलेल्या तिच्या नंदेला समोर उभे असलेलं पाहून तिला आश्चर्य वाटले. तिला पाहताच नंदेने विचारले, वहिनी, मला आत बोलवणार नाहीस का? त्यावर रुपालीने उत्तर दिलं, तू आत येऊ शकतेस, पण तुझा हेतू मला सांग. नंतर असे म्हणू नकोस की आई गेल्यानंतर मला काही आदर नाही. तिच्या वहिनी रुपालीचे असे शब्द ऐकून सुनंदाच्या डोळ्यात पाणी आले. रुपालीने तिला आत बोलवले तेव्हा ती म्हणाली, वहिनी, मी सगळं नीट करायला आली आहे. रुपाली तिला बसण्याचा इशारा केला आणि म्हणाली, ताई, पुन्हा त्याच युक्त्या इथे चालणार नाहीत हा. तुम्ही मला स्पष्टपणे सांगा की तुम्ही इथे का आला आहात? तुम्ही म्हणाला होतात की आईसमोरही माझा आदर नव्हता, मग आज तुम्ही का निघून आलात? जणू सुनंदाचे तोंड बंद झाले होते. सुनंदा तिच्या नंदेसोबत असे का वागत होती? कथेचे सत्य जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रुपालीची सासू जाऊन 3 दिवस झाले होते. तिची नणंद सुनंदा घरी आली होती. यावेळी घरात बाहेरचे बरेच पाहुणे होते आणि खूप धावपळ चालू होती. पण सासूचे सर्व विधी पूर्ण झाल्यानंतर घरात काही बदल होऊ लागले. रुपाली तिचा नवरा रजनीशला म्हणाली, ऐका, आपण आईच्या खोलीला स्टोअररूममध्ये रूपांतरित करूया, कारण घरात खूप सामान आहे आणि ते ठेवण्यासाठी एक खोली आवश्यक आहे. यामुळे घर प्रशस्त दिसेल. मग तिचा नवरा रजनीश म्हणाला, रुपाली, आता तू या घराची जबाबदारी आहेस, तुला जे योग्य वाटेल ते कर, मला काही फरक पडतो. पण तिथेच असलेली सुनंदा ती वाकड्या नजरेने रुपालीकडे पाहत होती. ती लगेच म्हणाली, रुपाली वहिनी, आई जाऊन काही दिवसच झाले आहेत आणि तू लगेच आईच्या खोलीला स्टोअररूममध्ये रूपांतरित करायला सुरुवात केलीस तू. मग रुपालीने तिची नणंद सुनंदाला समजावून सांगितले की ताई, मी नोकरी करते आणि माझ्याकडे नेहमीच इतका वेळ नसतो की मी आता थोडी रजा घेतली आहे, म्हणून मी सामानाची व्यवस्था करू शकेन. यावेळी रजनीशही मला मदत करेल, नाहीतर काही दिवसानंतर परत त्यालाही ऑफिसला जावं लागेल. सुनंदा डोळे मिचकावत म्हणाली, आई जाऊन बराच वेळही झाला नाही आणि माझी कदरही नाही केली जात. मी विचार करत होते की मी काही दिवस आईच्या खोलीत राहून तिची आठवण काढेन, माझ्या आईलाही ते आवडेल. पण तू काहीतरी वेगळंच स्वप्न पाहिलं आहेस. रुपालीला तिच्या नंदेचे हे बोलणे ऐकून वाईट वाटले, पण सुनंदाचं दुःख समजून ती म्हणाली की ताई, चला, काही हरकत नाही. जोपर्यंत तुम्ही इथे आहात तोपर्यंत तुम्ही या खोलीत कोणताही बदल करणार नाही. सुनंदा पटकन तिच्या आईच्या खोलीत जाऊन पाहिलं आणि पटकन तिथे तिचं सामान ठेवलं. नंतर रुपालीने पाहिलं की सुनंदा कधी तिच्या आईचं कपाट उघडत होती तर कधी बेडचा बॉक्स उघडत होती.
सुनंदाने तिच्या आईच्या अनेक साड्या काढल्या आणि त्या बॅगेत ठेवल्या. रुपाली तिच्या नंदेला म्हणाली, ताई, तुम्ही आईचे कोणतेही सामान घ्यायचं असेल तर तुम्ही ते घेऊ जाऊ शकता. हे ऐकून सुनंदाचा चेहरा फिका पडला आणि असं म्हणत रुपाली तिच्या सासूच्या कपाटाकडे गेली आणि तिने ते कपाट उघडताच तिथे फारशा साड्या नव्हत्या. रुपालीने ते पाहताच ती म्हणाली, अरे, इथून साड्या कुठे गेल्या? आईकडे खूप छान साड्या होत्या. रुपालीला सगळं माहीत असूनही ती साडी शोधत असल्याचं नाटक करू लागली. तेव्हा सुनंदाला वाटले, आता मला तिला सांगावं लागेल, नाहीतर जर त्यांनी ते आधी पाहिले तर काय होईल, असा विचार करत सुनंदा लगेच रुपालीला म्हणाली, अगं वहिनी, मी काही साड्या ठेवल्या आहेत आईच्या. मी फक्त त्या तुम्हाला दाखवणार होते. मला त्या आवडल्या म्हणूनच मी त्या ठेवून घेतल्या, म्हणूनच मी बाहेर आले होते. मग सुनंदाने तिच्या बोलण्यातून साड्या काढल्या आणि त्या रुपालीला दाखवू लागली. रुपाली मनातल्या मनात हसत होती. रुपाली साडीकडे पाहत म्हणाली, ताई, जर तुम्ही त्या साड्या काढण्यापूर्वी मला सांगितलं असता तर मी कधीच नकार दिला नसता तुम्हाला साड्या घेण्यासाठी. शेवटी ते तुमच्या आईच्या वस्तू आहेत. सुनंदाई लगेच म्हणाली, वहिनी, तो माझा हक्क आहे, म्हणूनच मी ते राखलाय. पण सुनंदाला आतून वाईट वाटले की रुपालीने हे जाणून बुजून केले आहे. तिने तिचा भाऊ रजनीशला सांगितले, आई गेल्यानंतर माझ्या या घरात काहीच आदर राहिला नाही. साधी एक सुईसुद्धा मागून घ्यावी लागते. माझे माहेरचे घर गेले आहे. रजनीश आणि रुपालीला खूप वाईट वाटले, पण तरी त्यांनी सुनंदाला प्रेमाने समजावून सांगितले की ताई, असं काही नव्हतं, तू असा का विचार करत आहेस?
त्या दिवशी दोघेही सुनंदाला बाहेर जेवायला घेऊन गेले. सुनंदाचा नवरा तिला वारंवार फोन करत होता की आता माझ्यासाठी हे कठीण होत चालले आहे. मी रोज जेवण बनवू शकत नाही. सुनंदा, आता परत ये. सुनंदाने तिच्या नवऱ्यालाही येण्यास सांगितले. रुपाली आणि रजनीश यांना कळताच की जावई येत आहेत, दोघांनीही छान जेवणाची व्यवस्था केली. पण जावयांसाठी काय बनवायचे याबद्दल तिला काहीही विचारले गेले नाही. याचं देखील सुनंदाला खूप वाईट वाटले. याबाबत सुनंदाने रुपालीला टोमणाही मारला की जेव्हा आई होती तेव्हा ती त्यांच्याशी किती प्रेमाने बोलायची, त्यांच्या आवडीनिवडी विचारायची. त्यामुळे ते सुद्धा विचार करत असतील की सासूबाई गेल्यानंतर सासरचं वातावरण कसं बदललं आहे. हे ऐकून रुपाली गप्प बसली. रात्री सुनंदाचा नवरा घरी आला तेव्हा टेबलावर भरपूर जेवण होतं. पण सुनंदाला अजूनही वाईट वाटत होतं की रुपालीने त्यांच्यासाठी खीर बनवली नव्हती. सुनंदा सर्वांसमोर म्हणाली, वहिनी, तू खीर बनवली नाहीस, त्यांना ती खूप आवडते आणि आई नेहमीच बनवायची. रुपाली हसत म्हणाली, ताई, एवढी तयारी करूनही वेळ उरला नाही, नाहीतर मी ही खीरही बनवली असती. तुम्ही मला का नाही सांगितलं? सुनंदाच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता आणि ती लगेच कठोर स्वरात म्हणाली, मी तुला का सांगू? तुला हे माहीत असायला हवं होतं. जर आई इथे असती तर हे घडलं नसतं. सुनंदा हे वारंवार सांगत राहिल्याने रुपालीला वाईट वाटलं. तिची सासू गेल्यापासून तिला वाईट वाटत होते, कारण नणंद वारंवार म्हणत होती की आई गेल्यानंतर आता आदर घरात उरलेला नाही माझ्यासाठी. हे वाक्य आता रुपालीला काट्यासारखं टोचत होतं. जरी ती तिच्या बाजूने सर्व काही करून पाहत होती, पण तरीही सुनंदा तिचं जेवण खाण्यापासून मागे हटत नव्हती.
नंदेचा नवराही लगेच म्हणाला, आईसारखी खीर खरंच कोणीच बनवू शकत नाही. काही हरकत नाही रुपाली वहिनी, आता आई आजूबाजूला नाहीये तर अशा गोष्टी होतच राहतील. आज तर नंदेचा नवरासुद्धा मागे नव्हता. रुपालीला खूप वाईट वाटलं. रजनीशलाही वाईट वाटत होतं, पण तो काहीच बोलू शकत नव्हता. जेव्हा सुनंदा तिच्या घरी निघून जात असताना रुपालीने तिला साडी दिली आणि म्हणाली, ताई, कृपया ही साडी आमच्या वतीने ठेवा. साडी पाहून सुनंदा खूप रागावली आणि ती म्हणू लागली, वहिनी, तू ही साडी कधी खरेदी केलीस हे मला कळलंही नाही. तेव्हा रुपाली म्हणाली, ताई, मी तुमच्यासाठी ही ऑर्डर केली आहे. सुनंदाजी जी आपला राग लपवू शकली नाही. तिने लगेच सांगितले की जर ती माझी आई असती तर तिने 4 साड्या ठेवल्या असत्या माझ्यासाठी आणि मला एक निवडायला सांगितली असती. पण आता कुणीही आम्हाला विचारतही नाही की तुला कशी साडी हवी आहे. आमच्याकडे आवडण्याचा किंवा नापसंत करण्याचा कोणताही पर्यायच आता उरला नाही. सुनंदा एकही संधी सोडत नसल्याने रुपालीला खूप राग येत होता. सुनंदा निघून जाताच ती परत गेली आणि आत येताच रुपाली म्हणाली, रजनीश, मी ताईंचे हे पुन्हा पुन्हाचे टोमणे ऐकू शकत नाही. आपण आईला परत आणू शकत नाही, पण आपण आईसारखं वागण्याचा प्रयत्न करत आहोत. पण तुझ्या बहिणीला ते अजिबात आवडतच नाही. आणि आज जावईसुद्धा मला हे बोलून गेले. जे बोलत नव्हते तेही बोलायला लागले. आपल्यावर बोटे दाखवणाऱ्यांनी स्वतःकडेही पाहिलं पाहिजे की ते आईच्या इच्छेनुसारही आपल्याशी कसे वागतात. रजनीशने रुपालीला समजावून सांगितले, रुपाली, आत ती गेली आहे आणि ती लवकर परत येणार नाही. मग तू स्वतःला का त्रास करून घेतेस? रुपाली बसून तिच्या आईला समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. एक महिना असाच गेला आणि या एका महिन्यात रुपालीने घरात बरेच बदल केले. तिने घर तिला जसं ठेवायचं होतं तसं तिने सजवलं. तिला हे सर्व करताना तिला आठवत होते की एकदा ती ड्रॉइंग रूममध्ये बदल करायला सांगत होती तर तेव्हा सासू म्हणाली होती, कुणास ठाऊक या कोणत्या प्रकारच्या सुना आहेत ज्या सासरच्या घरी आल्यावर त्यांना जे काही करायचं आहे ते करायला लागतात. आमची तर आमच्या सासूसमोर बोलण्याची हिंमतही आम्हाला कधी झाली नव्हती. लक्षपूर्वक ऐक सुनबाई, जे काही आहे ना ते तसंच ठेव, काहीच बदल करायचा नाही, ते तसंच राहील. हे घर वर्षानुवर्ष असंच सजवलेलं आहे. आता तू काहीही करण्याचा प्रयत्न देखील करू नकोस. रुपालीने इंटेरियर डिझायनिंगचा कोर्स केला होता आणि जी लोकांची घरे सजवायची तिला स्वतःचं घर सजवण्याची परवानगीही मिळत नव्हती. एकदा तिने संपूर्ण घरासाठी ऑनलाईन पडदे ऑर्डर केले जे घरातील रंगकामाशी जुळणारे होते. तिचा नवरा रजनीशला पडदे आवडले, पण तिच्या सासूबाईंनी वाईट वाकडं तोंड करून म्हटलं, सुनबाई, हा काय मूर्खपणा आहे? तू पडदे का मागवलेस, तेही मला न विचारता? मला माहीत आहे की ते खूप महाग असतील. मला माहीत नाही तू असे कसले रंग ऑर्डर केलेस तू, ते अजिबात चांगले दिसत नाहीत बघ. या घरात तुला काय अडचण आहे? तू इथे आल्यापासून तू काही ना काही काम करत राहतेस.
सासूनं असं म्हटल्यावर तिने बरेच दिवस पडदे पॅकिंगमध्ये तसेच ठेवले होते. आणि एके दिवशी डिलिव्हरी बॉय आला आणि ते पडदे परत घेऊन गेला, कारण रुपालीने परत करण्याची विनंती केली होती. पण तिला मनातून फार वाईट वाटत होतं, कारण लग्नापूर्वी तिने पाहिलेलं घर सजवण्याचं स्वप्न तिची सासू पूर्ण होऊ देत नव्हती. शेवटी सासूबाईंना का वाटले नाही की ज्या घराला तिच्या सासूबाईंनी इतक्या प्रेमाने सजवलं आहे, तुम्ही त्यांच्या सुनेलाही त्याची तीच संधी दिली पाहिजे. त्यावेळी सुनंदा म्हणाली होती, वहिनी, तू पडद्यांवर इतके पैसे का खर्च करतेस गं? स्थानिक बाजारात चांगले पडदे उपलब्ध आहेत आणि ते खूप स्वस्तही आहेत. पण वहिनी, आता तिथे जी सजावट आहे त्यातून आईचा सुगंध आणि अस्तित्व जाणवतो. तू ते कधीच बदलू नकोस. रुपालीचा विचार येत नव्हता की सासरच्या घरात असे लोक का असतात जे नवीन सुनेची कोणतीच इच्छा मानत नाही. स्वयंपाकघरातील घाणेरडे डबे पाहून रुपालीने नवीन डबे ऑर्डर केले होते एकदा. मग तिच्या सासूने गोंधळ उडवला. रजनीश, तुला हे का समजत नाही? पैसे का झाडावर उगवतात का जे ती तोडते आणि ऑनलाईन ऑर्डर करत राहते? मी तिला सांगितलं की ती माझ्या घरामध्ये कोणताही बदल करण्याचा गरज नाही आहे माझ्या घरात, आणि माझे हे असंच घर मला आवडते. हे ऐकून रुपाली तर पाहतच राहिली की अनेक वर्षापासूनचे प्लास्टिकचे डबे जे अजूनपर्यंत स्वच्छसुद्धा नव्हते आणि त्या डब्यांना मात्र सासू छातीशी धरून बसली होती. हळूहळू रुपालीला कळाले की तिला या घरात कोणत्याही वस्तू इथून तिथे करण्याची परवानगी नाही. पण रुपालीने कधीही त्याचा विचारही केला नव्हता की तिला हे सर्व स्वातंत्र्य सासू गेल्यानंतरच निश्चित होईल. आणि आत्ताच तिला स्वातंत्र्य मिळालं होतं तर सुनंदा म्हणजेच तिची नणंद सासू बनण्याचा प्रयत्न करत होती, जे रुपालीला अजिबात आवडत नव्हते. एके दिवशी सुनंदाने फोन केला आणि म्हणाली, वहिनी, मी 2-3 दिवसासाठी येते तिकडे राहायला, तुम्हाला काही अडचण आहे का? रुपाली हसत म्हणाली, नाही ताई, तुम्ही नक्की या, मला काय अडचण असणार. सुनंदा पुन्हा एक बाण मारत म्हणाली, नाही, मला विचारायला हवं होतं, नाहीतर माझ्या काम करणाऱ्या वहिनीला माझं येणं ओझं वाटू लागायचं नाहीतर. रुपालीला सुनंदाची सवय समजली, पण तरी प्रत्येक वेळी सुनंदा काहीतरी बोलून रुपालीला दुखवायचीच.
दुसऱ्या दिवशी सुनंदा घरी आली आणि घर पाहून ती आश्चर्याने म्हणाली, वहिनी, हे माझ्या आईचं घर वाटत नाहीये. पूर्वी रेफ्रिजरेटर स्वयंपाक घराबाहेर असायचा, पण आता तो आत ठेवला आहेस. इतक्या गोष्टी इकडच्या तिकडे झालेल्या दिसत होत्या. मला माहीत नाही त्या सर्व गोष्टी कुठे गेल्या. मग रुपाली म्हणाली, ताई, सगळं सामान इथेच आहे, काही कुठेही गेलेलं नाही. आणि मी ते का पाहू शकत नाही, कारण मी सगळं स्टोअररूममध्ये ठेवलेलं आहे. आता घर रिकामं असताना किती छान दिसतं. सुनंदा घराकडे खूप खोलवर पाहत होती, जणू ती प्रत्येक वस्तू तिच्या डोळ्यांनी तोलत होती.
दुसऱ्या दिवशी रुपालीला ऑफिसला जायचे होते, म्हणून ती सकाळी सकाळी लवकर उठली आणि बटाट्याच्या कचोऱ्या बनवल्या, कारण सुनंदाला फार त्या आवडत होत्या म्हणून. कचोरी पाहून सुनंदा खुश झाली, पण म्हणाली, तुमच्याकडे मिरचीचं लोणचं नक्कीच असेल ना? नाहीतर ते काळे पडले आहे, त्यामुळे मी फेकून टाकले आणि दही फ्रीजमध्ये ठेवले आहे. तुला हवं असेल तर रायता बनवून घे, कारण मला ऑफिससाठी जाण्यासाठी उशीर होत आहे, असं रुपाली म्हणाली. सुनंदा लगेच डोळे मोठे करून रुपालीकडे पाहत म्हणाली. तिला अशा उत्तराची अपेक्षा नव्हती. ती लगेच रुपालीला म्हणाली, आई इथे असती तर हे कधीच पडलं नसतं. आईला माहीत आहे की मला कचोरीसोबत रायता आवडतो आणि ती कधीही लोणचे ठेवायला विसरली नाही. लोणचं तिने मला नक्कीच वाढलं असतं. आज रुपाली रागवली आणि म्हणाली, ताई, तुम्ही हे खूप वेळा सांगितलं आहे की जर आई असती तर हे झालं असतं, आई असती तर ते झालं असतं. सगळ्यांना आई असतात आणि मलाही आहे. मी माझ्या माहेरच्या घरी जाते, पण मी नेहमीच असं बोलत नाही. रुपालीचं स्पष्टपणाचं उत्तर ऐकून सुनंदा रागाने निघून गेली. संध्याकाळी जेव्हा रुपाली ऑफिसमधून घरी आली तेव्हा घराची अवस्था पाहून ती थक्क झाली, कारण सुनंदाने तिच्या आईप्रमाणे वस्तू परत जागच्या जागी ठेवल्या होत्या. पण आज रुपालीचा राग सुटला होता. ती सुनंदावर नाराज होऊन म्हणाली, ताई, जेव्हा तुमची नणंद तुमच्यासोबत असं करेल तेव्हा तुम्हाला कसं वाटेल? जेव्हापासून तुम्ही इथे आला आहात तेव्हापासून मला टोमणे देत आहात. तुम्हाला तुमच्या बहिणीचा आदर करता येत नाही का? मी सुद्धा माझ्या आईवडिलांच्या घरी जाते, पण मी माझ्या बहिणींसोबत असं कधीच करत नाही. आम्ही तिचा आदर करतो आणि तिला स्वातंत्र्य देतो, कारण ते तिचं घर आहे आणि मी त्यात तिला जे हवं ते करू शकते, हवं ते ती त्या घरात करू शकते. जर तुम्ही लोक हे करू शकत नसाल तर तुम्ही हे तुमचे घर आहे असे का म्हणता? जर हे घर माझं आहे तर मीही थोडा बदल करू शकत नाही का? आई गेल्यानंतर तुम्ही तुमच्यासाठी आई जे काय करायची ते सर्व करण्याचा प्रयत्न केला मी, पण तुम्ही कसं विसरलात की मी तुमची आई नाही आहे? तुम्ही माझ्याशी चांगले संबंध ठेवले असते आणि मैत्रिणीसारखं जगले असतास तर फार बरं वाटलं असतं, पण नाही, तुम्हाला सासूसारखं जगायचं आहे. आई जिवंत असताना त्यांनी मला चमच्याची सुद्धा जागा कधी बदलण्याची परवानगी दिली नाही आणि त्यांच्यानंतर आता तुम्हालाही तेच करायला हवं आहे. तुम्ही तुमच्या सासरच्या घरात इतक्या कडक राहता की तुमची सासू तुमच्याशी बोलतही नाही, पण तुम्हाला सगळं नियंत्रण हवं आहे म्हणून मला माफ हवंय, मला माफ करा, आता असं होणार नाही. यावेळी रजनीशही घरी आला आणि त्याने सुनंदाला समजवण्याचा प्रयत्न केला, पण सुनंदा रागाने तापत होती. मी पाहू शकते रजनीश, तुम्ही दोघेही माझ्याशी कोणत्या आदराने बोलत आहात, आदराने बोलत नाही आहात. आता तुम्ही तुझं माझ्या बहिणीवर म्हणजे तुझं माझ्यावर ओझं, तुझी बहीण तुझ्यावर ओझी झाली आहे. तू फक्त आईलाच प्रेम दाखवत होतास. आता कोणालाही माझी गरज नाही आणि आई गेल्यानंतर माझे माहेरच घरही गेलं आहे. सुनंदा रडत रडत तिचं सामान बांधू लागली. रजनी तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती कोणाचंही ऐकत नव्हती. रजनीश पुन्हा पुन्हा म्हणाला, बहिणी एखाद्या माहेरघर असते. बहिणीसाठी एखाद्याचं माहेरघर असते जिथे भाऊ आणि बहिणी असतात. आता तुलाही थोडंसं कळायला हवं. यावर सुनंदा आणखी चिडली आणि म्हणाली, तुम्हा दोघांनाही सुरुवातीपासूनच घराचा ताबा घ्यायचा होता. वहिनीला मालकीण व्हायचं होतं आणि आई गेल्यानंतर ते तुम्ही झालात. आता माझं इथं काय काम आहे? मला जाऊ द्या. सुनंदा रडत घराबाहेर पडली. रजनीश आणि रुपालीने तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिने कोणाचंही ऐकलं नाही आणि त्यानंतर कोणत्याही उत्सवाला ती माहेरी आली नाही. रजनीश आणि रुपाली यांनी तिला अनेक वेळा फोन केला तेव्हा ती म्हणाली, जेव्हा माझे माहेरचे घर तिथं नाही तर मला येण्याची काय गरज आहे? माझी आई गेल्यानंतर तुम्ही लोक माझ्याशी चांगले वागला नाहीस. मग रुपाली म्हणाली की रजनीश, आता मी तिला कधीच ताई म्हणणार नाही. तिला समजून घ्यायचं नाही असं समजावून सांगण्याचा काय उपयोग? वेळ असाच जात राहिला. मग एके दिवशी सकाळी लवकर जेव्हा रुपाली घरकामातून मोकळी होती तेव्हा ती आरामात चहा पित होती. पण दारावरची बेल वाजली आणि ती चहा बाजूला ठेवून दरवाजा उघडण्यासाठी गेली. समोर सुनंदा उभी होती आणि तिला पाहून रुपाली अवाक झाली. रुपाली काही वेळ सुनंदाकडे पाहत राहिली. मग सुनंदा म्हणाली की वहिनी, नंदेला आत बोलवणार नाहीस का? तेव्हा रुपाली म्हणाली, तुम्ही आत तर या, पण तुमच्या येण्यामागचे कारण नक्की सांगा. नंतर असं बोलू नका की माझा इथे आदर राहिलेला नाही. तिची वहिनी रुपालीचे असे शब्द ऐकून सुनंदाच्या डोळ्यात पाणी आले. रुपालीने तिला आत बोलवले तेव्हा ती म्हणाली, वहिनी, मी सगळं व्यवस्थित करायला आली आहे. रुपालीने तिला बसण्याचा इशारा केला आणि म्हणाली, ताई, पुन्हा त्याच युक्त्या इथे चालणार नाहीत हां. तुम्ही मला स्पष्टपणे सांगा, स्पष्टपणे सांगा की तुम्ही का आला आहात इथे? तुम्ही म्हणाला होतात तुम्ही तुमच्या आईसमोरच तुमचा आदर केला जायचा, मग आज परत का आलात? सुनंदाचं जणू तोंड शिवले गेले होते. तिच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले. तिला समजत नव्हतं की कुठून सुरुवात करावी. काही वेळ गप्प बसल्यानंतर सुनंदा म्हणाली की वहिनी, मला माझ्या घरात इतका हस्तक्षेप केल्याबद्दल मला चांगली शिक्षा मिळाली आहे. माझी सासू खूप आजारी पडली आहे आणि माझी नणंद घरी आली आहे. ती मला रात्रंदिवस त्रास देते आणि माझ्या सासूकडून प्रत्येक गोष्टीची मागणी करते. ती आईच्या प्रत्येक गोष्टींबद्दल विचारत राहते. जर तिला काहीच माहीत नसेल तर ती म्हणते की तुम्ही लोकांनी ते विकले असेल. तिने घरात एक विचित्र वातावरण निर्माण केलं आहे. तिचं या अशा प्रकारचं कृत्य पाहून मला तुझ्याशी वागलेल्या सगळ्या गोष्टी आठवल्या. मग मला वाटलं की हे माझ्या कर्माचंच फळ आहे. म्हणून मी विचार केला की आता मी जाऊन तुमची माफी मागावी. 3 वर्ष झाली. रुपाली आश्चर्याने सुनंदाच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली आणि मग म्हणाली, एखाद्या व्यक्तीला अडचणी आल्याशिवाय आणि ठेच खाल्ल्याशिवाय शहाणपण मिळत नाही. मी तुला खूप समजावून सांगितले की आई गेले आहेत, पण अजूनही तुझं माहेर तसंच आहे, कारण माहेरचे घर वहिनीमुळेच टिकून राहतं. मी कधीही तुझ्याबद्दल काही वाईट विचार केलाच नव्हता कधी आणि नेहमीच तुझं चांगलं करण्याचा प्रयत्न केला. पण तू परिस्थिती आणखी बिकट करत राहिलीस. हे ऐकता सुनंदाचे डोळे पाणवले आणि ती आपले अश्रू रोखू शकली नाही. मग ती म्हणाली की वहिनी, आज तू कामावर का गेली नाहीस गं? मला तर वाटत होते की मला घरात कुणीही भेटणार नाही.
तेव्हा रुपाली हसत म्हणाली, ताई, मी रजेवर आहे. तुम्ही ना आत्या होणार आहात म्हणून माझी तब्येत ठीक नव्हती, म्हणून मी आज रजा काढली आहे. हे ऐकताच सुनंदा लगेच उभी राहिली आणि तिचा चेहरा आनंदाने चमकू लागला आणि तिच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू आणखी वाहू लागले. तिने रुपालीसमोर हात जोडून म्हटलं, वहिनी, मला खरंच माफ कर. मी तुझ्याशी खूप चुकीचं वागले. माझ्या कृत्यामुळे मी माझं माहेरचं घर गमावले होते. आज मी तुझी माफी मागते. शक्य असल्यास मला माफ कर. रुपालीने सुनंदाचे दोन्ही हात हातात धरले आणि म्हणाली, ताई, जर तुम्ही मोठे असल्याने माफी मागू शकता तर मी लहान असल्याने माफ का करू शकत नाही? असं म्हणत रुपालीने सुनंदाला मिठी मारली. मग सुनंदा म्हणाली, मी आत्या होणार आहे ही आनंदाची बातमी ऐकून मला खूप आनंद झालाय. तुमच्या लग्नाच्या कितीतरी वर्षांनी हा आनंदाचा क्षण आला आहे. आई जर इथे असती तर तिलाही ते आवडलं असतं. आज पुन्हा एकदा सुनंदाच्या तोंडातून हे बाहेर पडले, जी वाक्य बाहेर पडले आणि ती म्हणू लागली, वहिनी, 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 मला माफ करा, चुकून बाहेर पडलं. मग रुपाली हसून म्हणाली, नाही ताई, आज तू ही ओळ योग्य बोलली होतीस. आज तुला माफी मिळणार नाही. असं म्हणत रुपालीने हसून तिच्या नंदेला परत एकदा मिठी मारली. आज सुनंदाला तिचं माहेर परत मिळालं आणि रुपालीच्या मनावरचं एक ओझं होतं की तिच्यामुळे दोघे बहीण भावंडामध्ये जो दुरावा निर्माण झाला होता तो आता संपुष्टात आला आहे. त्यामुळे ती या ओझ्यापासून मुक्त झाली होती. तर मग मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरात आई वडील गेल्यानंतर दादा आणि वहिनी हे वाईटच असतात असं नाही. त्यांचीसुद्धा आपल्या नंदेप्रती जबाबदारी असते. आपले आई वडील असतात तेव्हा गोष्ट वेगळी असते आणि तरीसुद्धा जर एखाद्याला नातं जोडायचं असेल, नातं टिकवायचं असेल तर तो शेवटपर्यंत कसंही जोडून ठेवतो. त्यालाच माणुसकी म्हणतात. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.